जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण संशय सोडून निर्धाराने पुढे चालण्याबद्दल बोललो. कालच्या दिवसात एखाद्या तरी क्षणी मी ठरवलं आहे अशी आतून ठाम भावना आली का? जरा विचार करून बघा. आजचा दिवस जरा आठवून बघा. आजचा दिवस त्या निर्धारातून कृपेचा विस्तार उलगडणारा आहे. स्वामी म्हणतात, निर्धार झाला की कृपा स्वतःहून वाट शोधते. पाहूया आजची ओवी, ज्यामधून आपल्याला कळेल की गुरुकृपा किती करू शकतात. कल्पतरूची द्यावी उपमा, कल्पिली लाभे त्याचा महिमा, न कल्पिता पुरवी कामा, कामधेनू श्री गुरु. ही ओवी गुरूंची स्तुती करत नाही, ती गुरूंच्या कृपेची मर्यादा नाही हे सांगते. कल्पतरू मागितलेलं देतो, पण गुरु अनेक वेळा आपण न मागितलेलंही देतात, कारण ते भक्ताला जाणतात. स्वामी म्हणतात, माणसाच्या अपेक्षा मर्यादित असतात, पण गुरूंची दृष्टी खूप पुढे पाहत असते. ही ओवी सांगते, गुरुकृपा फक्त इच्छा पूर्ण करत नाही, ती साधकाला मोठं बनवते. जशी कामधेनू हवे असलेल्या कोणत्याही गोष्टी देऊ शकते, तसेच गुरु महाराज आपण विचारही करू शकत नाहीत अशा गोष्टी आपल्याला पुरवत असते. आज आपण प्रार्थना करतो, योजना करतो, स्वप्न पाहतो, पण बहुतेक वेळा आपली कल्पना आपल्यापुरतीच मर्यादित असते. ही ओवी आजच्या माणसाला हळूच आठवण करून देते. जेव्हा जीवन आपल्या अपेक्षेपेक्षाही वेगळं घडतं, ते नेहमी चूक नसतं, ती गुरु महाराजांची योजना असते. स्वामी म्हणतात, जेव्हा गुरु देतात तेव्हा ते योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे देतात. आजची साधना आहे अपेक्षा विसर्जन साधना. आता या क्षणी मनात एखादी इच्छा आठवा, ती लहान असो किंवा मोठी, आणि स्वतःला हळूच सांगा, हे याच रूपात मिळायला हवं असं काही नाही. त्या इच्छेला सोडू नका, फक्त तिची पकड थोडी सैल करा. स्वामी म्हणतात, विसर्जन म्हणजे इच्छा मारणं नाही, विसर्जन म्हणजे विश्वास ठेवणं. हे काही क्षण तुमच्या इच्छेला स्वामींपर्यंत पोहोचवतील आणि मग बघा तो कल्पतरू कसा भरभरून तुम्हाला देतोय. आज दिवसभरात जर एखादी गोष्ट तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडली नाही तर लगेच निराश होऊ नका. एक क्षण थांबा आणि आतून म्हणा, कदाचित यामागे स्वामींचीच काही योजना आहे. ही ओवी आज तुमच्यासोबत निर्मळ मनासारखी चालू द्या. आता कृपेचा विस्तार समजला, अपेक्षा सैल झाल्या आणि मग मन एकाच गोष्टीकडे ओढलं जातं, ते म्हणजे गुरुचरित्र ऐकावंसं वाटणं. उद्या आपण पाहूया गुरूंचा निरोप मन कसं निर्मळ करतो? गुरुकृपेच्या या मार्गावर हा टप्पा अतिशय शुद्ध करणार आहे. मग भेटूया उद्या स्वामींच्याच कृपेमध्ये गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.